Salim कुत्तावरून कशी राजकीय कुस्ती रंगली ते आपण पाहिलं. दरम्यान यामध्ये काँग्रेसचे आमदार देखील मागे नाहीत. आता सलीम कुत्तासोबत पार्टीत नाचल्याच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर अडचणीत आलेले असतानाच आता सलीम कुत्तावरूनच दावे प्रतिदाव्यांना ऊत आलाय. सलीम कुत्ताची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालीच हत्या झाल्याचा दावा काँग्रेसचे आमदार कैलाश गोरंट्याल यांनी केलाय. तर गोरंट्याल यांच्या चौकशीची मागणी आमदार नितेश राणेंनी केली. पाहूयात एक रिपोर्ट.
सलीम कुत्तावरून कोण खरं कोण खोटं? सलीम कुत्ताची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हत्या झाली, काँग्रेस आमदार गोरंट्याल यांचा आरोप. गोरंट्याल यांची चौकशी करा, नितेश राणेंची मागणी. salim kutta की सलीम कुर्ला यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात गोंधळ. मुंबई साखळी बॉम्बस्फोट खटल्यातील मुख्य आरोपी आणि कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा शार्प शूटर salim kutta याची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्येच रुग्णालयात हत्या झाली होती असा खळबळजनक दावा आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. गोरंट्याल यांच्या या आरोपांमुळे सलीम कुत्तावरून सुरू असलेल्या आरोपांच्या गोंधळात आणखीनच भर पडली आहे. पण गोरंट्याल हे दिशाभूल करत असल्याचा आरोप भाजपचे आमदार नितेश राणेंनी केलाय आणि कैलास गोरंट्याल यांचीच चौकशी करावी अशी मागणी नितेश राणेंनी केली आहे.
मला जे माहीत आहे, मला जे मी माहिती घेतली त्यात salim kutta हा बॉम्बस्फोटाचा आरोपी अठ्ठ्याण्णव साली त्याला हॉस्पिटलमध्ये त्याचा मर्डर झाला. जे छोटा राजांचे हस्तक आहेत त्याने त्याला मारलेला आहे. आता नवीन क-, salim kutta कोणता आणला ते मला माहीत नाही. salim kutta उर्फ कुर्ला, त्याची तीन बायका आहे, त्या तिन्ही बायकाने कोर्टात सांगितलं की आता आमचा नवरा मारला, जे गव्हर्नमेंटने आमची प्रॉपर्टी सीज केली ते रिलीज करा. तर टाळा कोर्टने त्याची प्रॉपर्टी पण रिलीज केलेली आहे. आता हे salim kutta नवीन कोणता आणला या मला माहीत नाही.
काही दिवसानंतर पोलीस त्याची चौकशी पण करायला जाणार आहेत जेलमध्ये. पण ह्याच काँग्रेस आमदारांना काय माहिती आहे, त्याला कोणाचे फोन आले? मग उद्या हे दाऊद संबंधित काँग्रेसच्या नेत्यांचे जे काही संबंध आम्ही आतापर्यंत ऐकलेले त्याच्यावर ह्या निमित्ताने शिक्कामोर्तब झालाय का, अशी माझी मागणी आहे.
दादा भुसेंनीही राणेंच्या आरोपांना दुजोरा देत गोरंट्याल यांच्याकडे अधिकची माहिती असल्यास त्यांनी पोलिसांना द्यावी असं आवाहन केलंय. तर दाऊदच्या पुतणीच्या लग्नात उपस्थित असलेल्या पोलिसांवर निलंबनाची कारवाई झाली असेल तर त्या लग्नाला उपस्थित असलेल्या मंत्र्यांवर कारवाई का नको असा सवाल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलाय.
ज्याला टाडा न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे तो salim kutta आजही जन्मठेपेची शिक्षा भोगतो आहे आणि त्याच्यासोबत उबाठा गटाचा आजही नाशिकचा महानगर प्रमुख त्याच्या स्वतःच्या फार्म हाऊसवर सलीम कुत्ताच्या सन्मानार्थ पार्टी देतोय.
मंत्रिमंडळातले एक मंत्री, आपल्या विधानसभेचे काही सदस्य, आपल्या विधानसभेचे काही सदस्य हे या सगळ्या कार्यक्रमाला जातात, सोहळ्याला जातात आणि ज्यावेळेस हे मंत्री कोण आहे याचा फोटो ज्यावेळेस दिसतो त्याच्या स्पष्टपणे गिरीश महाजनांचं नाव दिसतंय. सभापती महोदय, गिरीश महाजन या राज्याचे एक जबाबदार मंत्री आहे.
तुम्ही आता नावं अशी घेऊ नका. तुम्ही विरोधी पक्षनेते आहात.
सभापती महोदय, मला थांबवू शकत नाही.
सलीम कुत्तावरून आरोप प्रत्यारोप होत असले तरी salim kutta आणि सलीम कुर्ला या नाम साधर्म्यामुळे कैलाश गोरंट्याल यांचा काहीसा गोंधळ झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. salim kutta हा दाऊद इब्राहिम गँगचा शार्प शूटर आहे. दाऊदचा उजवा हात असलेल्या छोटा शकीलचा salim kutta हा खास माणूस होता. फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये रायगड जिल्ह्यातल्या दिघी आणि शेखाडी या बंदरात एके छप्पन्न रायफल्स आणि आर डी एक्सचे साठे उतरवण्यात आले होते. तिथून मुंबईत आर डी एक्स आणण्यात सलीम कुत्ताची भूमिका महत्त्वाची होती. या आर डी एक्सचा वापर करून बनवलेल्या बॉम्बच्या सहाय्यानं मुंबईत बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी दाऊद टोळीकडून साखळी बॉम्बस्फोट घडवण्यात आले. या बॉम्बस्फोटात दोनशे सत्तावन्न नागरिकांनी आपले प्राण गमावले. या प्रकरणी दोषी ठरलेला salim kutta हा सध्या जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. तर गोरंट्याल म्हणतायत तो दाऊदचा शूटर हा salim kutta नसून तो कदाचित सलीम कुर्ला असू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. मुंबईतल्या साखळी बॉम्बस्फोटानंतर सलीम कुर्ला हा दोन वर्ष फरार होता. त्याला एकोणीसशे पंच्याण्णव साली पुण्यातून अटक करण्यात आली होती. पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा I S आयशी संबंध तसंच पाकिस्तानात जाऊन ट्रेनिंग घेणं असे आरोप सलीम कुर्लावर होते. जामिनावर सुटलेल्या सलीम कुर्लावर एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मुंबईतल्या रुग्णालयात उपचार घेत असताना गोळ्या घालून त्याची हत्या करण्यात आली होती. छोटा राजन टोळीच्या गुंडांनी ही हत्या केल्याचा आरोप करण्यात आला होता. एकेकाळी मुंबई पोलिसांसाठी मोस्ट वॉन्टेड असलेले हे दाऊद टोळीचे गुंड सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांच्या केंद्रस्थानी आहेत. आता पाहायचं इतकंच की या प्रकरणातून खरंच काही निष्पन्न होतं की हे प्रकरण फक्त आरोप प्रत्यारोपांपुरतंच मर्यादित राहतं. नागपूरहून सूरज मसूरकरसह अभिजित.